आत्ताच्या बायका कसं नवऱ्याला विचारत्यास, माझ्याशिवाय तुमच्या आयुष्यात दुसरं कोण आहे का? नवरा बी आपलं नाही नाही म्हणतो, पण ते हाय असं सांगायचं धाडच होत नाही. मग ते असंच एकदा रुक्मिणीने कृष्णाला विचारलं, एवढ्या जणी आहेत तर त्याच्यात सगळ्यात लाडकी कोण? तर कृष्णाने सांगितलं, तूच की लाडकी आता. तर नाही म्हणली, माझा नाही विश्वास बसत. तर मग लाडकी मी आहे ना. तर मग तिनं एक दिवशी काय केलं, दूध आणलं गरम करून, एकदम गरम, आणि लावलं कृष्णाच्या तोंडाला. एकदम गरम दूध लगेच तोंडात ओतलं. तसं कृष्णाने लगेच म्हणले, म्हणजे असं दूध गिळलं आणि लगेच सांगितलं, राधे. तेव्हा ती रुक्मिणी म्हणली, हां मी म्हणले होते ना, मी लाडकी नाही, दुसरं कोणतरी लाडकं आहे. तेव्हा ते राधाला मग बोलवलं, तर राधाच्या सगळ्या इथून तिथून असं की गरम दुधाची फोड आली होती. ह्याला म्हणते प्रेम. नाहीतर आत्ता तुम्ही बघतायच का नाही, तर असं असतंय. म्हणून कसं की सर्दी झाली मला जरा, तरी पण आपलं लक्षात आलं की हे करायचं. तुम्हाला माहितीच आहे मला लिहिता येत नाही. हां, लक्षात आलं की लगेच आपलं करायचं. तर ते <clears throat> कृष्णाने जसं सांगितलं नव्हतं की सांगून पटत नाही, कृती करावं लागते त्याची. कृती करून दाखवली का नाही कृष्णाने. पण ते गरम गरम दूध ओतल्यावर ते कसं झालं, ते राधेच्या अंगावर गेलं. तर आज पण माझं असंच झालं. कसं तुमच्या सांगायचं लक्षात नाही, तर असू द्या, आजीचा व्हिडिओ बघत जा म्हणजे झालं. आणि सरप्राईज करा, कमेंट करा. ते कमेंटचं बटनच बंद आहे, ते कधी चालू होते कोणाला माहिती. तर करीत जावं आपलं. माझं असं देवाधिकाचे व्हिडिओ असणार, मला दुसरं काय आवडत नाही, हे तुम्हाला मी सांगितलं आहे का नाही. तर देवाधिकाचेच असणार, मला तिचं दुसरं ती पानचेटवाणी काय आवडत नाही, म्हणून आपलं बघत जा आणि मला कमेंट करीत जा.